ऐकलत का? मी तुमच्यापुढे हात जोडते. गायत्रीचे दागिने तिला परत द्या. घरामध्ये लग्न आहे. एवढे पाहुणे मंडळी आली आहेत. सगळ्या बायका पायाच्या नखापासून केसाच्या टोकापर्यंत दागिन्याने मढलेल्या आहेत आणि बिचारी गायत्री, तिच्याकडे एकही दागिना नाही. हे चांगलं दिसेल का? अच्छा, आता तू मला शिकवणार काय? काय चांगलं दिसतं आणि काय नाही? ही गोष्ट तू तुझ्या मुलाला का नाही शिकवली? याच कारणावरून सुहासराव आणि कल्पनाताईंच्यामध्ये वाद झाला. खरं तर सुहासराव आणि कल्पनाताईंना प्रणव नावाचा एकुलता एक मुलगा होता. पण प्रणवचं मन कोणत्याच गोष्टीत रमत नव्हतं. ना नोकरीत ना व्यवसायात. त्याला वाटायचं काहीही केलं तरी लगेच पैसे मिळायला हवेत. नवीन नोकरीला लागला की लगेच प्रमोशन हवं, नाहीतर किमान मोठा पगार पाहिजे. आणि जर व्यवसाय सुरू केला तर साहेबांसारखं खुर्चीवर बसून आदेश द्यायचे. पण त्याला हे समजत नव्हतं की नोकरी असो वा व्यवसाय असो, दोन्हीसाठी कष्ट, बुद्धी आणि मन लावून काम करणे आवश्यक असतं. पण प्रणवमध्ये या गुणांचा पूर्ण अभाव होता. त्यामुळेच तो ना नोकरी टिकवू शकत होता ना कोणता व्यवसाय उभा करू शकत होता. आणि याच बेफिकिरीपोटी त्याने आपली बायको गायत्री हिचे सगळे दागिने गहाण ठेवले होते, तेही कोणालाही न विचारता. गायत्रीने देखील ही गोष्ट घरच्यांना सांगण्याचं धाडस दाखवलं नाही. तिचे सासू सासऱ्यांना तर याची कल्पनाही नव्हती. ही धक्कादायक गोष्ट सुहासराव आणि कल्पनाताईंना तेव्हा समजली जेव्हा निलामीचे पेपर्स घरी आले आणि सुहासरावांच्या हातात पडले. ते पेपर्स वाचताच त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. याचा काय अर्थ? एक वर्ष झालं दागिने गहाण ठेवून, कितीतरी महिने हप्तेही भरले नाहीत आणि म्हणूनच आता हे दागिने नीलाम होणार. हा धक्का पचायच्या आधीच त्यांनी प्रणव आणि गायत्रीसमोर जाऊन संतापाने गर्जना केली. प्रणव, तुला लाज कशी वाटली नाही बायकोचे दागिने गहाण ठेवताना? इतक्या खालच्या पातळीला जाण्याआधी मरण का नाही पत्करलंस? आमच्या घराण्यात कधीच असं काही घडलं नाही आणि वरून तू हप्तेही भरले नाहीस. त्यामुळे आता हे दागिने कायमचे गेले. हो, मग जाऊ द्या ना बाबा. आमचे दागिने होते, माझ्या बायकोचे होते. नीलाम होत असतील तर होऊ द्या. तुम्ही एवढं राग का करताय? आम्ही तुम्हाला हप्ते भरायला सांगितले होते का? आम्ही दागिने सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जमलंच नाही. आता ते नीलाम होत असतील तर होऊ द्या. तुम्ही उगाचच एवढ्या छोट्या गोष्टीचा बाऊ करू नका. असं निर्लज्जपणे बोलून प्रणव तिथून चालता झाला. त्याचा हा बेफिकिरी आणि उद्धटपणा पाहून सुहासरावांच्या कपाळाची शीर तडतडू लागली. प्रणव गेल्यानंतर सुहासराव गायत्रीकडे वळले आणि संतापून म्हणाले, सूनबाई, तू शिकलेली आहेस, समजूतदार आहेस, तरीही तुला एवढीही अक्कल नाही. तुझे सगळे दागिने प्रणवला कसे काय the less? तुला माहीत नाही का स्त्रीचा खरा दागिना म्हणजे तिचं स्त्रीधन?
ते तुझं सुरक्षा कवच असतं. आणि तू ते न विचारता प्रणवच्या हातात कसं दिलंस? दिलं तर दिलं, पण त्याच्या निलामीचीही पर्वा केली नाहीस. तुला काही फरकच पडत नाही का? गायत्री नजरेला नजर भिडवू शकत नव्हती. ती हलक्या आवाजात म्हणाली, बाबा, आता मी काय करू? प्रणवने दागिने सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला शक्य झालं नाही. सोडवू शकला नाही. म्हणजे काय? कधी त्याने प्रयत्न केला? कुठेही काम करायला लाव, पैसा कमवायला सांग, पण तुझे दागिने त्यानेच परत आणले पाहिजेत. बाबा, आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न केला, पण जे नशिबातच नाही ते मिळणार तरी कसं? जाऊ द्या, निलामी होऊ द्या. गायत्रीचा आवाज आता थंड पडला होता. ती प्रणवची भाषा बोलत होती. आणि मग तीही तिथून निघून गेली. सुहासराव मनातून तळमळले. ही दोघं इतक्या सहजपणे दागिने गमावणार? कोणत्याही गोष्टीची किंमत नाही यांना. पण सुहासरावांना घराची इज्जत अशी रस्त्यावर निलाम होऊ द्यायची नव्हती. त्या दागिन्यांवर त्यांनी किती प्रेमाने, हौसेने खर्च केला होता. हे दागिने त्यांच्या सुनेसाठी आहेत, निलामीसाठी नाहीत. त्यांनी ठरवलं, जर दागिने निलाम होणारच असतील तर मीच ते सोडवून आणतो. निदान घरचे दागिने घरात तरी राहतील. सुहासरावांनी गायत्रीकडून ते निलामीचे पेपर्स घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुहासराव स्वतः सर्व दागिने सोडवून घरी आले. पण ते दागिने त्यांनी गायत्रीला दिले नाहीत. ते सरळ कल्पनाताईंकडे गेले आणि त्यांच्या हाती ते दागिने देत म्हणाले, कल्पना, हे सगळे दागिने नीट सांभाळ. प्रणव आणि गायत्रीच्या हाती यापैकी एकही दागिना लागू देऊ नकोस. कल्पनाताई आश्चर्याने म्हणाल्या, का? हे दागिने तर गायत्रीचेच आहेत ना? सुहासराव शांत पण ठाम आवाजात म्हणाले होते, हे दागिने तिचे होते, पण मी माझ्या पैशाने ते सोडवून आणलेत. त्यामुळे आता हे माझे आहेत. मी जे गायत्रीसाठी दागिने बनवले होते ते तिने निलाम होऊ दिले. सुहासरावांचा कंठ दाटून आला. त्यांच्या काळजात काहीतरी ठणकत होतं. त्यांना माहीत होतं, जेव्हा स्वप्न तुटतं तेव्हा मन कसं कोलमडतं. एकतर मुलगा नालायक निघाला, त्यात वर दागिने हे विकून टाकले गेले. सुहासरावांचे कुटुंब मोठं होतं. ते आपला भाऊ दिनकररावांसोबत राहत होते. घरात सध्या दिनकररावांच्या मुलीच्या लग्नाची लगबग सुरू होती. हळूहळू लग्नाचा दिवस जवळ आला आणि संपूर्ण घर पाहुण्यांनी गजबजून गेलं. सर्व महिला एकत्र आल्या होत्या. हास्य, विनोद, गाणी, गप्पा सुरू होत्या. त्यातच कल्पनाताईंची नजर पुन्हा पुन्हा गायत्रीवर जात होती. गायत्री इतर स्त्रियांमध्ये अगदी वेगळी दिसत होती. ना गळ्यात हार, ना कानात झुमके, ना हातात सोन्याच्या बांगड्या. रोजच्या वापरातले तेच जुने साधे दागिने तिने घातले होते. कल्पनाताईंच्या मनात हुरहुर दाटली. इतर बायका सोन्याने मढलेल्या दिसत होत्या आणि गायत्री अगदीच ओसाड वाटत होती. कोणीही ओळखू शकत नव्हतं की गायत्रीच्या दागिन्यांची निलामी झाली आहे. सर्वांना असंच वाटत होतं की उन्हामुळे ती दागिने घालत नाही. पण बायका बायका असतात.
काही बायकांनी पुन्हा पुन्हा तिला विचारायला सुरुवात केली, गायत्री, जरा काहीतरी घाल ना गं, असं रिकाम्या गळ्यानं शोभून दिसत नाही. हे काय लग्नाचं घर आहे आणि तू अशी नुसतीच. गायत्री काय सांगणार? ती फक्त एकच कारण देत होती, गरमी खूप आहे, मन नाही करत घालावंसं. पण शेवटी हे कारण किती वेळ चालणार? लग्नाच्या दिवशी तरी दागिने घालावेच लागणार होते. म्हणूनच गायत्रीने आधीच खोट्या दागिन्यांची व्यवस्था करून ठेवली होती. ही गोष्ट जेव्हा कल्पनाताईंना समजली, त्यांचा जीव टांगणीला लागला. त्या तडक सुहासरावांकडे धावत आल्या आणि चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या, हे बघा, तुम्ही रागवू नका. प्लीज माझं ऐका. हा राग सोडून द्या. सगळ्या बायका पुन्हा पुन्हा गायत्रीला विचारत आहेत. तुम्हाला समजतंय ना, गायत्रीने जर दागिने घातले नाहीत तर लोक चर्चा करतील आणि समाजात आपली काहीच किंमत राहणार नाही. सुहासराव शांत होते, पण त्यांचा आवाज ठाम होता. कल्पना, तुला काय हवंय? मी तिला दागिने परत देऊ? तुला माहीत आहे ना, जो माणूस एकदा दागिने विकतो तो त्यांना पुन्हा विकायलाही मागेपुढे पाहणार नाही. त्याला वाटत राहतं की असं काय, बाबा आहेत ना, ते परत सोडवून आणतील. आणि तुला चांगलं माहीत आहे की मी हे दागिने कसे सोडवून आणले आहेत. तुझ्या त्या नालायक मुलाने आणि सुनेने क्षणाचाही विचार केला नाही. सुहासरावांचा आवाज संतापाने कडवट झाला होता. नीलाम करू द्या. एका क्षणात निर्णय घेतला. त्यांचा घमंड बघ, त्यांची बोलण्याची पद्धत बघ. सुहासराव अजूनसुद्धा विसरलेले नव्हते. आणि प्रणव, त्याला दिसत नाही का त्याची बायको सगळ्या बायकांमध्ये किती उठून दिसते? रिकामी. कल्पनाताईंनी खोल श्वास घेतला. स्वतः गायत्री तिच्या करणीची शिक्षा भोगते आहे. पण जर आपण आता दया दाखवून दागिने परत दिले तर ते परत आपल्याला देणार नाहीत. त्यांच्या आवाजात तडफड स्पष्ट होती. त्यांना एक मुलगी आहे हा तरी विचार कर. कल्पनाताई शांतपणे ऐकत होत्या. दागिने मी माझ्याजवळ ठेवले आहेत, स्वतःसाठी नाही. मला काय करायचं आहे त्या दागिन्यांचं? पण आता त्यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. म्हणूनच मी हे त्यांच्या मुलीच्या भविष्यासाठी ठेवले आहेत. उद्या ती मोठी होईल, लग्न होईल, तिलाही दागिने द्यावेच लागतील. आणि जर त्यांनी अशीच परिस्थिती ठेवली तर तिच्यासाठी काहीही करू शकणार नाहीत. कल्पनाताईंच्या शब्दाने सुहासराव विचारात पडले. त्यांचा आवाज थोडा नरम झाला. पण तुझंही बोलणं बरोबर आहे. त्यांनी खोल श्वास घेतला. आणि म्हणाले, तू असं कर, गायत्रीला तिचे दागिने परत देण्याऐवजी तुझे दागिने घालायला दे. आणि तसंही तुझ्याजवळ भरपूर दागिने आहेत. म्हणजे नंतर लग्न झाल्यावर तुझे दागिने हक्काने मागू शकतेस. पण जर आपण तिचेच दागिने परत केले तर आपण त्यांना मागू शकणार नाही आणि ते पुन्हा परत करणार नाहीत. त्यामुळे चांगलं हेच होईल की तू तुझे दागिने तिला घालायला दे. तेवढ्यात गायत्री आणि प्रणव आत आले. प्रणव थोडा साशंक दिसत होता. बाबा, गायत्रीचे दागिने सोडून आणले होते ना, त्यातले काही तिला द्या. ती लग्नात घालणार आहे. प्रणव, कोणते दागिने? त्यांनी थंडपणे विचारलं. तू कोणत्या दागिन्यांबद्दल बोलतो आहेस? दागिने जे तुम्ही लोकांनी स्वतःहून निलाम करायला सोडले होते? मग आता कोणते दागिने मागायला आलायस? प्रणव एक क्षण गप्प झाला. पण त्याने स्वतःला सावरलं आणि म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय बोलताय? तुमच्या मुलाबरोबर असा व्यवहार करणार? दागिने तुम्हीच सोडवून आणले आहेत, मग परत द्या. तुम्ही आणले काय आणि मी आणले काय, एकच गोष्ट आहे. सुहासरावांचा संताप उसळेल. कशी एकच गोष्ट आहे? तुझ्या तोंडून हे वाक्य निघालं तरी कसं? जर माझ्यावर संकट आलं असतं तर मी शंभर वेळा विचार केला असता बायकोचे दागिने गहाण ठेवताना. मनाला किती यातना झाल्या असत्या. पण तू तू कोणतं असं संकट आणलं होतं की विचार न करता, कुणालाही न सांगता दागिने गहाण ठेवलेस आणि निलाम व्हायलाही सोडून the less? प्रणवचा चेहरा शून्य झाला. बाबा प्लीज, घरात पाहुणे आहेत. तुम्ही सर्वांसमोर तमाशा करू नका. तुम्हाला द्यायचे नसतील तर देऊ नका. गायत्री, तुला कुणी विचारलं तर सांग की दागिने माझ्या सासऱ्याने काढून घेतले आहेत. किती क्रियानिष्ठ आणि निर्दयी मुलगा आहे. आपण याला हेच संस्कार दिले होते का? बापाच्या इज्जतीची सुद्धा तमा नाही. किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो हा? ह्याच्या अशा वागण्यामुळेच मी त्याला दागिने देताना हजार वेळा विचार केला. मला तर याच्यावर जरासुद्धा विश्वास राहिला नाही. जर तुला दागिने हवे असतील तर पैसे घेऊन ये. मी पैसे भरून हे दागिने सोडवले आहेत. अगोदर माझे पैसे दे, त्यानंतरच या दागिन्यांवर तुझा हक्क दाखव. बाबा, तुम्ही या दागिन्यांचं काय करणार आहात? का उगाच तमाशा करत आहात? मी त्या दागिन्यांचं काहीही करेन, पण कोणत्याही परिस्थितीत ते तुला परत देणार नाही. तुला जर दागिने हवे असतील तर माझे पैसे परत कर आणि जर एकदम पैसे देणं शक्य नसेल तर थोडे थोडे पैसे करून एक एक दागिना घेऊन जा. खूप लाड केले, खूप सूट दिली म्हणून आज माझ्यासमोर उभं राहून तोंड वर करून बोलतो आहेस. तुला लाजसुद्धा वाटत नाही. खूप वाद झाल्यानंतर प्रणवला वाटू लागलं की आता त्याला दागिने मिळणार नाहीत. त्यामुळे तो तिथून निघून जातो आणि गायत्री डोळ्यात पाणी आणून उभी राहते. सुहासरावांची नजर जेव्हा गायत्रीवर पडली तेव्हा त्यांनी कल्पनाताईंना इशाऱ्याने म्हटलं, जाऊन तिला तुझे दागिने दे. थोड्याच वेळात कल्पनाताई दागिने घेऊन आल्या. सुहासराव म्हणाले, गायत्री, जितकी चूक प्रणवची आहे तितकीच तुझीही चूक आहे.
सासू सासरे एवढेही वाईट नसतात की संकट आलं तरी त्यांच्याशी चर्चा करायची नाही किंवा त्यांचा सल्ला घ्यायचा नाही. ही गोष्ट आमच्यापासून लपवून तू खूप मोठी चूक केली आहेस. आज तू तुझ्या सासूबाईंचे दागिने घाल. लग्नाचं घर आहे, जास्त तमाशा करण्याची गरज नाही. आणि त्याला जर दागिने हवे असतील तर आधी सगळी रक्कम परत करायला सांग, असं म्हणून सुहासराव बाहेर निघून गेले. इकडे सुहासरावांचे बोलणे ऐकून कल्पनाताईंचं तोंड वाकडं झालं होतं. गायत्री गेल्यानंतर सुहासराव पुन्हा खोलीत आले. कल्पनाताईंचा पडलेला चेहरा पाहून ते म्हणाले, कल्पना, मी समजू शकतो की तुला माझं बोलणं आवडलं नाही. तुला तुझ्या मुलावर आणि सुनेवर दया येत आहे. पण तू माझ्या नजरेतून बघ, मी बाप आहे, दुश्मन नाही. जर आज मी त्याला सहज दागिने दिले तर तो पुन्हा दागिने गहाण ठेवताना विचारही करणार नाही. जर मी एवढा कठोर निर्णय घेतल्यानंतर त्याला समजलं, त्याच्यात जराही आत्मसन्मान असेल तर तो आपल्या बायकोसाठी नवीन दागिने तयार करून देईल किंवा पैसे देऊन सगळे दागिने परत घेऊन जाईल. कमीत कमी एवढं तरी झालं तरी त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव होईल. त्याला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव करून देणं अत्यंत गरजेचं होतं. मग त्यासाठी मला त्याच्या नजरेत वाईट बनावं लागलं तरी काही हरकत नाही. शेवटी मी त्याचा बाप आहे. त्याच्या भल्याचाच विचार माझ्याशिवाय दुसरं कोण करू शकतं? या घटनेनंतर जर त्याला जबाबदारी कळली तर त्याला आपल्या बायकोचं, आपल्या मुलीचं आणि संपूर्ण कुटुंबाचं महत्त्व उमगेल. तो त्याच्या गरजा पूर्ण करू लागेल. दोन पैसे स्वतःजवळ साठवू लागेल. त्या दिवशी मला खरंच वाटेल की माझा मुलगा परत मिळाला. आणि कल्पना, तुझी शपथ घेऊन सांगतो, हेच काय पण मी त्याच्या बायकोसाठी अजून दागिने तयार करून देईन. शेवटी आपल्याला त्या दोघांशिवाय दुसरं कोण आहे? पण सध्या तरी मी घेतलेला हा निर्णय अगदी बरोबर आहे. कल्पनाताईंनीही विचार केला की त्यांच्या नवऱ्याचं बोलणं खरंच योग्य होतं. कधीकधी पालकांना आपल्या मुलावर कठोर व्हायला लागतं. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागते. दुसरीकडे गायत्री प्रणववर खूप चिडली होती. ती त्याला खऱ्याखोट्याचा जाब विचारत होती. प्रणव, तुमची एवढीही लायकी नाही का की तुम्ही तुमच्या बायकोचे साधे खर्चही उचलू शकत नाही? जर असंच चालणार असेल तर मला सोडून द्या. मला असं आयुष्य जगायचं नाही. एवढा अपमान सहन करून मी कधीच जगू शकत नाही. तुम्ही बघत नाही का मी कसं राहते या घरात? इथे किती बायका आल्या आहेत, त्यांच्याकडे बघा आणि माझ्याकडे बघा. तुम्हाला जराही जाणीव होत नाही का की माझ्या मनात काय चाललं असेल? बायकोच्या या शब्दांनी आणि आईवडिलांनी केलेल्या तिरस्कारामुळे प्रणवला फार वाईट वाटलं. शेवटी तो घर सोडून निघून गेला. जाताना तो म्हणाला, जोपर्यंत मी तुझे दागिने परत करत नाही, तोपर्यंत मी परत येणार नाही. अचानक त्याला एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी पुण्याला जावं लागलं. तो लग्नाच्या तयारीत असतानाच घर सोडून पुण्याला रवाना झाला. कल्पनाताईंना मुलगा निघून गेल्याचं खूप दुःख झालं. पण सुहासराव मात्र दिवसरात्र देवासमोर प्रार्थना करत होते, देवा, माझ्या मुलाला योग्य मार्ग दाखवा. जवळपास एक वर्ष प्रणव फक्त गायत्रीशीच बोलत होता. त्याचा आवाज ऐकण्यासाठी सुहासराव आणि कल्पनाताई व्याकुळ झाले होते. पण त्यांच्या मनात समाधानही होतं की त्यांचा मुलगा आता योग्य मार्गावर चालत आहे. एक वर्ष उलटून गेलं. प्रणव आता एका प्रतिष्ठित कंपनीत स्थिर झाला होता. त्याने कठोर मेहनतीने स्वतःचं आयुष्य उभं केलं. पुण्यात राहून त्याने कर्ज फेडण्यासाठी पुरेसे पैसे साठवले होते. एक दिवस अचानक प्रणव घरी परत आला. त्याच्या हातातल्या एका छोट्या बॉक्समध्ये काहीतरी होतं. घरात पाऊल टाकताच गायत्रीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुहासराव आणि कल्पनाताई दोघेही आश्चर्यचकित झाले. बाबा, मी आलो. प्रणवच्या आवाजात अभिमान आणि पश्चाताप दोन्हीही होते. सुहासरावांनी त्याच्याकडे पाहिलं. काय रे, एवढ्या वर्षांनी आठवण झाली? प्रणव त्यांच्या पायाशी बसला आणि त्या बॉक्समधून चमचमता हार बाहेर काढला. बाबा, हा हार मी गायत्रीसाठी बनवला आहे. आणि हे तो अजून एक पाकीट पुढे करतो म्हणाला, तुमचे सगळे पैसे परत करत आहे. गायत्रीने तो हार हातात घेताच तिला आठवलं. ती रडत होती, तडफडत होती, पण आज तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. कल्पनाताईंच्या डोळ्यातही अश्रू आले. सुहासरावांनी हसत त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आज खरंच सांगतो, मला माझा मुलगा परत मिळाला. त्यांनी प्रणवला घट्ट मिठी मारली. घरभर आनंद पसरला. आज फक्त दागिनेच परत मिळाले नव्हते, तर एका कुटुंबाचे तुटलेले नातेसंबंधही पुन्हा एकत्र आले होते. आई बाबा, मला समजलं, पैसा असो वा नसो, पण जबाबदारी ही प्रत्येक माणसाने पार पाडली पाहिजे. तुम्ही घेतलेला निर्णय अगदी योग्य होता. आज मी जे काही आहे ते तुमच्या शिकवणीमुळेच आहे. गायत्रीने प्रणवकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, तुम्ही फक्त माझा नवरा नाही, आता माझे खरे आधारस्तंभही आहात. संपूर्ण कुटुंब एकत्र येताच घर पुन्हा प्रेमाने भरून गेलं. सुहासरावांचे डोळे आनंदाने चमकले. त्यांनी देवासमोर हात जोडले आणि पुटपुटले, देवा, माझी प्रार्थना ऐकलीस. माझा मुलगा आता खरंच समजूतदार झाला आहे. मित्रांनो, सुहासरावांनी घेतलेला निर्णय योग्य होता का? तुम्ही त्यांच्या निर्णयाशी सहमत आहात का? कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.